विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्व जनतेश मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अतिशय थाटामाटात उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी होत असते. भारत देशातच नसून पूर्ण जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत असते. त्यानिमित्तानं आज NANDEDमध्ये भव्य अशा शोभायात्रा रॅल्या या ठिकाणी निघत आहेत. त्या अनुषंगाने दिवसभरामध्ये खूप कार्यक्रम शहरामध्ये आयोजित केले होते, ग्रामीण भागात आयोजित केले होते. बऱ्याचशा कार्यक्रमाला मी भेट दिली आणि आता चर्मकार समाजाने मठा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्यालाही भेट देण्याचं भाग्य या ठिकाणी लाभलं आणि आमचे अध्यक्ष यांनी चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. असाच चांगला कार्यक्रम पुढे त्यांच्या हातून या ठिकाणी आयोजित हो अशी आई जगदंबाचरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून देशातील जगातील तमाम समाज बांधवांना विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बबनरावजी घोलप साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम साजरे करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने साजरी होत आहे. त्याचाच हा एक भाग आहे म्हणून NANDEDमध्ये आम्ही दरवर्षी मठ्ठा वाटपाचा कार्यक्रम याच ठिकाणी दरवर्षी आयोजित करत असतो. आणि या वीस वर पंचवीस वर्षामध्ये चर्मकार समाजाने आता कात टाकली आणि चर्मकार समाज मुख्य प्रवाहात सामाजिकदृष्ट्या सामी सामाजिकदृष्ट्या सामील होत आहे आणि सर्वच जिल्ह्यांमध्ये चर्मकार समाज मिरवणुकीमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहे. हे महाराष्ट्रातलं फार मोठं परिवर्तन आहे. हे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचं यश आहे. म्हणून मी परत एकदा चर्मकार समाजालाही सांगतो की आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती चाललं पाहिजे आणि ते विचार नुसते विचारावरती न चालता ते आचरणात आणले पाहिजे, तर खऱ्या अर्थानं आपल्याला बाबासाहेब कळतील आणि आपली प्रगती होईल. चर्मकार समाजाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा मी आपल्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रविदास.